हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. खूप दिवस झालं माझ्या मनात होतं की एखादं तरी मातीचं भांडं मी घरात आणू आणि त्यामध्ये दही लावून पाहू किंवा इतर कोणतीही रेसिपी करून पाहता येईल असं एकतरी भांडं हवं आहे. तर त्यासाठी मग मी दुपारची वेळ होती आणि मला असं वाटलं की चला आजच जाऊ आणि आजच आपण हे मातीचं भांडं घेऊ, जेणेकरून आपल्याला दही देखील लावता येईल. तर मग मी माझ्या मैत्रिणीला फोन केला आणि ती आणि मी आम्ही दोघीजण आणि त्याच आमच्या दोघींबरोबर वैदू देखील आलेली आहे आणि इथे मी पाहायला आलेली आहे मातीचे भांडे. तर इथे मी पाहिलेलं आहे तर जी खालती जे ठेवलेले आहेत त्या कढया आहेत आणि हा जो आहे तो तवा आहे. यावरती घावण देखील खूप छान होतात. ह्या काकू असं सांगत होत्या की यावरती घावण देखील खूप छान होतात, पण थोडंसं जाडसर आपल्याला घावण, डोसे असो हे खूप छान असे होतात. तर ह्यावरती तुम्ही करा आणि करून पहा. तुम्हाला जर काही वाटलं हे भांडं बरोबर असं वाटलं नाही तर तुम्ही इथे येऊन चेंज देखील करू शकता, असं त्या काकी सांगत होत्या. आणि मला असं वाटलं की ह्या मातीचे भांडे जर गॅसवरती ठेवल्यानंतर फुटतील वगैरे किंवा काहीतरी होल वगैरे पडतील, तर मी त्यांना असं विचारत होते की मला ह्या थोडंसं चिकनी माती जशी असते ना त्याप्रमाणे जसं मोठ्या मोठ्या मॉलमध्ये असू दे किंवा इतर कुठल्या जागी असू दे, तर तिथे जसे भांडे असतात मातीचे तसे हे वाटत नव्हते. तर त्यामुळे मी काकूंना खूप प्रश्न विचारत होते. तर काकू सांगत होत्या की तुम्ही एकदा हे एखादं भांडं घेऊन जा आणि तुम्हाला हवं ते रेसिपी असो किंवा दही लावणं असो, जे काही हवं असेल तर ते करून पहा आणि तुम्हाला जर काही वाटलं डाऊट तर तुम्ही चेंज देखील करू शकता, आणून मला परत देखील देऊ शकता. असं बोलल्यानंतर मी एक मातीचं भांडं जे आहे तर घेतलेलं आहे आणि त्यांना खूप प्रश्न विचारत होते. तेव्हा त्यांनी हे दाखवलं की हे जे आहे आम्ही तर ह्याला बोळकं असं म्हणतो, तर ते जे आहे ते तशा तशा पद्धतीचे जे असतात तर तेच आपण पूजेला घेतो आणि अशा पद्धतीचे जे काकूंच्या हातात आहेत आणि मी आत्ता तुम्हाला कढई वगैरे दाखवलेले आहेत ते जे आहेत वेगळे, तर ते आपण शिजवण्यासाठी अन्न किंवा दही दही लावण्यासाठी हे वापरू शकतो. तर काकू बोलल्या, दही लावायला तुला हवं असेल तर अशा पद्धतीचं गोल सर जे आहे माठ किंवा हे भांडं, तर हे तू घे, म्हणजे ह्यामध्ये छान तू दही देखील लावू शकशील. तर मी विचार केला की असं भांडं घेण्यापेक्षा कढई टाईपच घेईल, जेणेकरून त्यामध्ये एखादी फोडणी देखील देऊन पाहू शकते आणि त्यामध्येच दही देखील लावू शकते. तर सुरुवातीला मी दही लावून पाहणार आहे, त्यानंतरच मग त्याच बाऊलमध्ये भात शिजवून बघणार आहे, त्यानंतर फोडणी देखील देऊन बघणार आहे आणि ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघींनी एक एक जे आहे छोट्या छोट्या कढया ज्या आहेत तर त्या घेतलेल्या आहेत. मी जी घेतलेली आहे खूप छोट्या साईजची, त्यामध्ये ना एक एक जणाचा ना भात देखील शिजू शकतो आपण. आणि चहा बनवायची असेल तर चहा देखील 2 ते 4 कप आरामात चहा बनेल आणि त्याचबरोबर दही देखील लावू शकतो. अशा पद्धतीचं मी छोटंसं कढईही घेतलेली आहे. तर ती कढई ना घेतलेली मी 70 रुपयाला घेतलेली आहे. आणि काकू ना हे भांडे बनवायची जी प्रोसिजर आहे मातीची भांडे बनवण्याची, ते खूप छान समजवून सांगत होत्या की असं बनलं जातं, तसं बनलं जातं, असं केल्यावरती हे असं होतं, तसं होतं. खूप छान पद्धतीने सांगत होत्या.
माझे मोगले, माझे कोणचे पोरं पोरी आहेत ना, ते सगळं माझं शूटिंग करायला येते. म्हणजे मी करते कशी, काय करते.
हाँ, वो ज़्यादा अच्छा लगता है ना.
ही तेच बोलली मला.
वो बनाते हुए देखते ना, देखते वो बनाते हुए देखते तो वो ज़्यादा अच्छा रहता है.
हाँ, फिर तू दिवाली पे आना, हाँ, क्या?
दिवाली के टाइम पे बनाते हो?
हाँ. बनाएगा. काय काय है बाई? कसले तुपाचे?
आऊंगी उस टाइम पे.
हाँ, उस टाइम में हाँ, मैं इसमें उतार के वो सब करता है ना, तब आने का.
हाँ, वो ज़्यादा अच्छा लगेगा.
अच्छा, हाँ.
आणि काकू दाखवत होत्या की आम्ही इथे इथे हे मातीचे भांडे बनवतो, असं भिजवतो मातीला आणि मातीला गरम करतो, काय काय प्रोसिजर करतो ते छान पद्धतीने सांगत होत्या आणि दाखवत होत्या न विचारता. आणि दिवाळीला या तेव्हा आम्ही बनवणार आहोत असं म्हणत होत्या.